दोनशे तेहतीस आणि
बक्यान रायफल पळणार का माहीत नाही. बकासूर कोणत्या मैदानात आहे? निमसोडमध्ये. आता निमसोडमध्ये मैदान मैदानामध्ये आहे. बक्या आणि वजीर आहे. काय गावचा. लाईक झालं पाहिजे भावांना, लाईक कमी आहे. बघतायत तेवढ्याने ते लाईक केलं पाहिजे, नाही तर नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, त्यातनं पण लाईव्ह चालू केली आपण. बकेडॉन अनेक नंदी आले ते मैदानामध्ये.
एकावन्न वर्षी पावती नंबर बारा.
पहा.
क्रमांक तीन तास क्रमांक पाच स्वर्गीय हिंदकेसरी रुद्राक्ष चौऱ्याण्णव पंच्याण्णव फॅन्स क्लब हलकरवाडी पावती नंबर एकशे एकोणतीस आणि गट क्रमांक तीन तास क्रमांक सहा.
बकेडॉन निवांत बसला बा.
बकासूरचा गट नंबर तेवढाच लवकर सांगा. चिठ्ठ्या काढायला चालले ते. वेगाचा शेवटचा आज ना, अजून तर नाही मैदानामध्ये. बघ वजीर कोणता सर्च आहे का? नाही, मैदानामध्ये नाही अजून आलेला. आला की दाखवू आपण. बकासूर घोट घोट मुंबईमध्ये आहे ना? हे काय आज बहुतेक नाही. हम्म. गाड्या किती आहेत? गाड्या आहेत, चांगल्या गाड्या आहेत. कसा आज माहीत नाही. विठ्ठल नाना आलाय. विठ्ठल नाना पण इथं आले अजून. हम्म, अडीचशे गाड्या आहेत. कबीरा नऊशे सोळा कोणत्या मैदानात आहे? राजा आलाय का नाही? बकासूरचा प्रयोग कोण काय माहीत नाही. मोहिल शेठने सांगितले समजेल. टायपिंग केलेल्या दादा हे अगदी आनंद होत आहे. धन्यवाद. बक्कोचा प्रयोग कोण आहे माहीत नाही. मोहिल शेठ जातानाच माहीत पडेल. नाही सांगितलं त्यांनी. ते बोलले समजेल आता. चिठ्ठ्या काढायला चाललेत, खाली जाताना समजेल म्हणून सांगितलं त्यांनी. करंबीचा शंभू पण आलाय बघा तिकडे. करंबीचा शंभू, सिरसोळीची रायफल आणि बक्या काय माहीत नाही. विचारलं मी त्यांना पण त्यांनी सांगितलं नाही अजून काय. दादा क बकासूर आहे का दहीवाडी? दादा कदम आहे का दहीवाडी? तेजा दिवाने भोंगा आहे का आज? भोंगा नाही. तेजा दिवाण्याचं माहीत नाही अजून. गा विठ्ठल नाथा नाही आले अजून. बाकी आणि ट्रिपल आहे का नाही माहीत. त्यांनी त्यांनी पण नाही सांगितलं. त्यांनी सांगितलं फौजींनी केले नियोजन आणि मोहित शेठ बी बोलले मामांनी केले नियोजन. त्यामुळे आपल्याला पण माहीत नाही कोणासोबत आहे दोघांचं पण नियोजन. कबीर कोणत्या मैदानात आहे आज? नाही मला बहुतेक. बकासूर घोटचा सर्जा फिक्स आहे. नाही, मुंबईमध्ये येतो.
बाकी पुण्याला आहे काय ना? नाही नाही, निमसोडमध्ये, खटाव तालुक्यामध्ये. कंटिन्यू ज्या फाटीला बक्याचं गुलाल आहे त्या फाटीलाच आहे. मग कसं आज कमबॅक करणार? हो. त्या दादा सम दादा साम्राज्य गोवाचे मैदानात आहेत. बकासूर फक्त इथे आहे. हां हां. विठ्ठल नानाचा तेज आहे का? नाही, नाही आला अजून. चिकेडॉन आलाय का? चिकेडॉन पण नाही आला अजून. बकासूर कोणत्या मैदानात? ग गट काढायचे चाललेत आता निमसोड मैदानामध्ये. निमसोड, तालुका खटाव, जिथे बाकी कंटिन्यू गुलाल असतो त्याच फाटीला आहे मैदान. चिक्या नाही, चिक्क्याचा भाऊ आहे चे मैदानात. भारत आहे का? नाही अजून. शिरसोडी सरपल आहे का? आहे. हाय आज पळण्यासाठी. आज ते एक नंबर. ही फाटी लकी आहे बाकेडॉनला आजची निमसोड फाटी. कोणासोबत आहे नाही सांगितलं त्यांनी. फौजींनी नियोजन केले वाटतं तिकडून. जरा झूम करून दाखवा दादा. गट सांगा भाऊ. गट निघतायत भाऊ आता. काश्मीर बाईक ड्रायव्हर आहे का ॲपलच्या गाडीवर आज? हो, आज तेच आहेत. तीन महिन्यानं पुन्हा दोघे सोबत आलेत आज. त्यांना विचारलं, ते तेच हाणणार आहेत गाडी. झूम केले की बा लय बाकी कोण आहे माहीत नाही. मोबाईल शेड बोलले खाली जाताना माहीत पडेल. एक नंबर फिक्स आहे बक्को आणि गावकरांचा वजीर नवीनच आहे. विठ्ठल नाना आहेत का? नाही आले अजून विठ्ठल नाना. नाही, मोहित शेटने नाही सांगितलं कोणासोबत आहे नियोजन. ते बोलले मामाने केले, खाली जाताना माहीत पडेल कोण आहे. नवीनच असेल असं बहुतेक आहे. बघू आता आहे का नाही. बाकी कोणाबरोबर माहीत नाही. घरचा आहे का नाही? ते मुंबईला आहे. कोणता गट आहे? गट काढायचे चाललेत. पवन यादव चॅनलला तुम्हाला गट दिसतील, काढायचे चालू आहेत आता. दादा नंबर सेंड करणार हे ना करणार माहीत आहे का तुम्हाला? कारण धन्यवाद. त्याबद्दल आहे का? गावकरांचा आलाय का नाही? माहिती आहे का नाही? माहिती माहिती नऊला दिसेल.
बाकीचा कोणासोबत नियोजन आहे आजचं माहीत नाही आपल्याला, कारण मोहिल शेठ बोलले मामानेच केलेलं आहे. विचारलं आपण तर मी तुमचं फॉलो केलं आहे. धन्यवाद भाऊ. सोना अजून आला आहे तर दाखवा. नाही, ते तीन मैदानाचा आहे, आज तीन मैदान आहेत, त्यामुळे निम्मे काय नंदी इकडे आलेत, काय तिकडे आहेत. तर त्याच्या नाही, बाकी बसलाय. जवळ गेलो असतो पण आता बसलाय. मी जवळ गेलो तो ओटे भेटेल, एवढ्या लांबून आलाय तो. बसू दे त्याला, लांबूनच दाखवतो मी. चिमण्या आहे का नाही? बाब्या आहे का नाही? राजा टाई लाईक का का गट किती आहे? बकासूरचा गट काढायचा चाललंय. गट क्रमांक दोन मध्ये आहे का? नऊला कोण कोण असेल? नऊला नियोजन झालेलं आहे, आपल्याला माहीत आहे. आपण सांगू, व्हिडिओ बनवू त्याच्याबद्दल. पहिल्यांदाच नवीनच नियोजन आहे. एक सिकंदर आला आहे का नाही? भारत आहे का नाही? भारत आला आहे, एकदा जावा मैदानात. नाही, इथे तर नाही आलेला. आला की जाऊ आपण. गट पडले का माहीत द्या. किती वेळा गटात आहे? दोन मध्ये वाटतं बहुतेक. बागड आहे का नाही? तेजा आहे का नानांचा? नाही अजून मैदानामध्ये. बागपासून लाईक झाले पाहिजेत व्हिडिओला. व्हिडिओ लाईक शंभर लाईक झाले पाहिजेत लवकर. बॉस आहे का? बॉस नाही. बॉस गोवनच्या मैदानामध्ये आहे बहुतेक. गणेशचा राजा तिकडे अजून एक मैदान तिकडे असेल बहुतेक. लाईक झाले पाहिजेत, शंभर लाईक झाले पाहिजेत. आपण अजून एक व्हिडिओ टाकलाय बघा, सगळ्या नंदींचे कोण कोणासोबत पळणार आहेत. आताच एक तास झाला असेल अपलोड केलाय, कोण कोण आले मैदानात ते एक व्हिडिओ जाऊन बघा. त्याच्यामध्ये समजेल तुम्हाला कोणते कोणते नंदी आलेत आणि कोणासोबत आहेत नियोजन.
पिस्टन तिकडे गोवनच्या मैदानात दिसेल. रायफल आहे का आहे, सर्जा आहे का नाही अजून. बकासूर नंबर कळेल हो. लकी फाटी आजची बाक बकेडॉनची. नाना आलेत का नाही आले अजून? विठ्ठल नाना आले की विठ्ठल नानाकडे पण जाऊ आपण. कळंबीचा शंभू शिरसोडीची रायफल आणि बकेडॉन एवढेच नंतर येतात. पवन यादवचाच लाईव्ह आहे, पी थ्री लाईव्ह वरती आज दिसेल मैदान तुम्हाला सगळं. एम साम्राज्य आहे का नाही? पकेडॉन एकटा झालाय आजच्या मैदानामध्ये. आमच्या तुमच्या आवडीचा बैल कोणता? आपल्याला सगळेच नंदी सेम आहेत. तर आता आहे बकेडॉन निमसोड मैदानामध्ये आहे आता. राजा नऊ नव्याण्णव पन्नास नाही आला. ओके बाबू. ते अजून एक व्हिडिओ आपण अपलोड केला आहे, तो जाऊन बघा. त्याच्यामध्ये सगळ्या बैलांचे अ, आजचे नियोजन कोणासोबत आहे, कोण कोण आले मैदानामध्ये, तो एक व्हिडिओ अपलोड केला आपण. ते व्हिडिओ बघा. हे लाईव्ह चालू केले हा जे नवीन आहे त्यांच्यासाठी. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल कोणते नंदी कोणासोबत पळणार आहेत आणि कोणते कोणते नंदी आलेत. आता आपण अनेक नंदी आले, त्यामुळे फक्त बक्यात दाखवते. बाकी सगळ्या नंदींचे व्हिडिओ आपण बनवून टाकलेला आहे. आता सध्या मैदानात जेवढे पण नंदी आहेत तेवढ्यांचे, ते जाऊन बघा. त्या चाल.